साईडला प्लेट आहेत प्लॅस्टिकच्या, प्लॅस्टिकचे. हे सगळं तुम्हाला 10 रुपयाला भेटणार आहे. आणि चे चाप्स आहेत इथे भेटणार आहेत, खूप वेगळे वेगळे आहेत. हे मांस आहेत तोंडाला, लायटर आहे तुम्हाला इथे 20 रुपयाला भेटणार आहे. आणि या साईडला पुढे जर आला तुम्हाला किचन्स भेटणार आहे गाडीचे. हां, इथे डब्बे भेटणार आहेत. हे पण 20 रुपीजलाच आहेत. भारी आहे, मस्त आहे ना. घरगुती यूज पॉलिश आहे. तशा हे आहे 30 रुपयाला वगैरे. जाऊया आपण आता. ते प्लेट्स आहेत बघू शकतात 30 रुपयाला. या पण आहेत, या पण 30 रुपयाला भेटणार आहेत. ह्या पण 30 रुपयाला. सगळं जेवढं आहे ना सगळं 30 रुपयाला भेटणार आहे. रुपयाला सगळे. हे बघा शोपीस बावले. आणि पुढे आलो तर असे ब्रश भेटणार आहेत तुम्हाला. हे कितीला आहे?
20 60 रुपयाला.
60 रुपये. मित्रांनो बघू शकता असे 60 रुपयाला तुम्हाला हे भेटणार आहेत. ते 120 रुपयाला भेटणार आहेत. बघू शकता एवढा मोठ्या बॉटल तुम्हाला 120 रुपयाला भेटणार आहेत. पूर्ण आहेत बघू शकतात. हा सेट आहे बॉटलचा. काय सेट आहे का बॉटल का?
कितीला?
120ला.
120.
मित्रांनो पूर्ण 3 बॉटलचा सेट आहे, तो पण 120 रुपये भेटणार आहे. तर ही बरणी आहे, ही तुम्हाला 100 रुपयाला भेटणार आहे. बघू शकता मस्त आहे, क्वालिटी पण चांगली अशी काय नाही की आहे ते. इथे मित्रांनो हे जेवढे आहेत ना 120 रुपयाला आहेत. हां, तिकडून पण दाखवू आपण. पुढे वाटगी आहेत, हे पण 100 रुपयाला बघायला भेटणार आहे तुम्हाला. पुढे जर आलात तुम्ही तर 4चा आहे, तो पण 100 रुपयाला बघायला भेटणार आहे तुम्हाला. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा अक्षय राणे ह्या यूट्यूब चॅनलला तुमच्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. मित्रांनो आपले 500 सबस्क्रायबर आत्ताच कंप्लीट झालेले आहे. त्यामुळे आपण टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल आपण कुठे चाललेलो आहोत. हां मित्रांनो, आपण चाललेलो आहे डोंबिवली ईस्टला दिल्ली बाजार असा नवीन मार्केट सुरू झालेला आहे. आणि तो मार्केट त्याने त्यांना विचारलं, ते बोलले की मला दिवाळीपर्यंत तो मार्केट. आजच्या ब्लॉगला आपण स्टार्ट करूया. आणि मित्रांनो आपले लवकरच 1000 सबस्क्रायबर पण लवकरच कंप्लीट करा. असा कोणी चॅनल नवीन आला असेल मित्रांनो चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त मित्रांनो व्हिडिओ शेअर पण करा. तर चला आपण let's go. चॅनलला जर आलात ना तर मिडल ब्रिजला आला, मिडल ब्रिजवरून हा मिडल ब्रिज सरळ उतरलात तर इथे गल्ली आहे बघू शकता या साईडला. या गल्लीतून तुम्हाला जायचं आहे. आणि बाजूला बघू शकता श्री फोटो आर्ट्स शॉप आहे. आणि आपण या मार्केट दिल्ली बाजारच्या सेलला बघू शकता वरती इथे सेल चालू आहे. आणि इथे सगळं जे कडे तुम्हाला बघायला भेटते ना ते पिन आहे, ती पावडर आहे, हे कटर रब्बर आहेत, हे चमचे आहेत, सगळे 10 रुपयाला भेटणार आहेत. व्हेरायटी म्हणजे सगळे चमचे आहेत. या साईडला प्लॅस्टिकचे चमचे आहेत, याला ब्रश आहेत, साईडला प्लेट आहेत प्लॅस्टिकच्या, प्लॅस्टिकचे. ते सगळं तुम्हाला 10 रुपयाला भेटणार आहे. आणि चे चाप्स आहेत इथे, तिथून तर तुम्हाला दाखवलं. इथे पावडर बिवडर आहे, हे पावडर लावायचं स्पंज तीन पण आहेत, 10 रुपयाला 3. गम, इथे डबे आहेत छोटेसे आणि लोक खरेदीसाठी पण येतात. तिकडे बघू शकता, तिथे काउंटर आहे. 3 रुपीज हे सगळं तो साईडला ते 10 रुपीजला, या साईडला आहे 20 रुपयाला सगळं भेटणार आहे तुम्हाला, भेटणार आहेत. खूप वेगळे वेगळे आहेत. हे मास्क आहेत तोंडाला, लायटर आहे तुम्हाला इथे 20 रुपयाला भेटणार आहे. आणि या साईडला पुढे जर आला तुम्हाला किचन्स भेटणार आहे गाडीचे. किचन आहे बघा, किचन्स आहेत गाडीचे. हा अरे मोबाईल टचवाला आहे काय? हा बघू शकता मित्रांनो, मोबाईल टच. इंस्टाग्राम खोलला भावानी लगेच. आपण आज मित्रांनो आपण दाखवूया. हे काय
सलून मधल्या कैचे आहेत.
सलूनमधलं आहे काय लावलेले आहेत. हे सगळं तुम्हाला मित्रांनो 20 रुपीजला भेटणार आहे. जेवढं आपण तिथपासून दाखवलंय सगळं मित्रांनो तुम्हाला 20 रुपीजला भेटणार आहे.
पाच
आता पुढे जाऊया, चल चल पुढे चल.
डबे.
हा इथे डब्बे भेटणार आहेत, हे पण 20 रुपीजलाच आहेत. भारी आहे, मस्त आहे ना. घरगुती यूज पॉलिश आहे, नेल पॉलिश 30 रुपयाला बघायला भेटणार आहे. जेवढं इथे पण हे बघा, हे पण आहेत लेडीजसाठी, खूप जाड आहे पण हे प्रॉपरली मित्रांनो. सगळे जेवढे वस्तू आहेत ना मित्रांनो सगळे 30 रुपयाला बघायला भेटणार आहेत. हां स्टॅपलर आहे छोटावाला, 30 रुपयाला बघायला भेटणार आहे.
नका.
नखं आहेत, नखं कपडे बिपडे बांधायला तुम्हाला घरात यूजसाठी होईल, 30 रुपयाला बघायला भेटणार आहे तुम्हाला. पुढे जर आला तर अशा हे आहे 30 रुपयाला वगैरे जाऊया आपण आता. ते प्लेट्स आहेत बघू शकता 30 रुपयाला. या पण आहेत, या पण 30 रुपयाला भेटणार आहेत. ह्या पण 30 रुपयाला. सगळं जेवढं आहे ना सगळं 30 रुपयाला भेटणार आहे. हे पण आहे वाडगा टाईप आहे, हे लाटणं आहे, ते पण 30 रुपयाला बघायला भेटणार आहे. हे पण आहे 30 रुपयाला सगळं पूर्ण. हे प्लेट्स खूप आहेत इथे या साईडला, अशा प्लेट्स आहेत ना वाडगा टाईप सारखे खूप आहेत. तिकडून आलो आपण या साईडला दाखवतो. इथे 60 रुपयाला सगळे हे बघा शोपीस बावले.
बावळे.
आणि पुढे आलो तर असे ब्रश भेटणार आहेत तुम्हाला. हे कितीला आहे?
20 60 रुपयाला.
60 रुपये. मित्रांनो बघू शकता असे 60 रुपयाला तुम्हाला हे भेटणार आहेत.
सगळं मेकअपचं सामान.
सगळं मेकअप सामान आहे. इथे बघा ब्रश आहेत मित्रांनो 60 रुपयाला. आणि हे फाउंडेशन आहे ते तुम्हाला भेटणार आहे 60 रुपयाला.
तुम्हाला इथे 150ला अशा बॅग्स भेटणार आहेत, बघू शकता. पिंक आहे, खूप खूप पूर्ण बघू शकता. लेडीज सेक्शनमध्ये 160ला, सॉरी 150ला. तर हे बॉटल्स आहेत, ते 120 रुपयाला भेटणार आहेत, बघू शकता. एवढा मोठ्या बॉटल तुम्हाला 120 रुपयाला भेटणार आहेत, पूर्ण आहेत, बघू शकतात. हा सेट आहे बॉटलचा, काय सेट आहे का बॉटल का?
कितीला?
120ला मित्रांनो.
120.
पूर्ण 3 बॉटलचा सेट आहे, तो पण 120 रुपये भेटणार आहे. हे जेवढे सगळे हे डबे आहेत, हा 3चा सेट आहे, तो पण 120ला भेटणार आहे.
छोटी बॅग.
त्याच्यामध्ये कलर डबे आहेत, तुम्ही घरगुती यूजसाठी यूज करू शकतात.
डबे.
पुढे जर आलात तुम्ही तर तुम्हाला हे बघायला भेटणार आहे. काय आहे?
भाजी कापण्यासाठी.
हां, कोशिंबीर बनवण्यासाठी मित्रांनो तुम्हाला उपयोगी पडेल हे नक्कीच. हे डबे आहेत, 3 आहे ऑफिस यूजसाठी. कुठे पण आपण जे एवढं आहे ना तिथपासून तर पुट्टा लावला तिथपासून जे इथपर्यंत सगळं आहे ना ते तुम्हाला 120 रुपयाला भेटणार आहे. तर ही बरणी आहे, ही तुम्हाला 100 रुपयाला भेटणार आहे, बघू शकता. मस्त आहे, क्वालिटी पण चांगली आहे, अशी काय नाही की क्वालिटी चांगली नाही. इथे डब्बा आहे, बघू शकतात. तुम्हाला काय पीठ बीठ ठेवायचं असेल तर बघू शकता, आतमध्ये चमचा पण दिलेला आहे तो आहे. आणि इकडे पुढे आलात तर तुम्हाला बघू शकता हे तिखट मीठसाठी म्हणजे मसाले असतील आपल्याला काय ठेवायचे ते शॉपिंगसाठी खूप जण येत आहेत. अजून ज्यांना ज्यांना माहिती आहे ते मित्रांनो नक्कीच येतात. आणि इथे बघू शकता जाळ्या पण आहेत एक इथे मित्रांनो. हे जेवढे आहेत ना 120 रुपयाला आहेत. आणि ते आहेत ते किती आहे?
ते 800 700.
अलग अलग आहे, ओके ठीक आहे.
800 700.
आणि हे डबे आहेत, हे पण 100 रुपयाला भेटणार आहेत तुम्हाला.
शाळे, कॉलेज.
हां, ऑफिससाठी, शाळेमध्ये इकडे पुढे आलात तर बघू शकता मस्त डब्बा आहे, ऑफिस यूजसाठी पण यूज करू शकता तुम्ही. बघू शकता खोलून ठेवलेले आहेत. जे लोक येतात ना ते म्हणजे असं बघून बघतात की चेक करून बघतात चांगलं आहे का नाही क्वालिटी. जेवढे इथे आहेत ना ते तुम्हाला 100 रुपयाला भेटणार आहेत, बघू शकता. पूर्ण डबे आहेत ना ते तुम्हाला 100 रुपयाला. इथे पण ते तिखट मीठसाठी इथे मोठा तिथे दाखवला हो त्याच्यापेक्षा हा मोठा आहे, आपण 100 रुपयाला बघायला भेटणार आहे तुम्हाला. पुढे जर आलात तर स्टीलचा डब्बा आहे, तो पण 100 रुपयाला बघायला भेटेल. ऑफिस यूजसाठी तुम्ही नक्की यूज करू शकता. पुढे पण आहे ते त्या साईडून दाखवतो, एवढं इथून आपल्याला दाखवतोय तेवढं आपण इथून दाखवतोय, तिकडून पण दाखवू आपण. पुढे वाटगी आहेत, हे पण 100 रुपयाला बघायला भेटणार आहे तुम्हाला. पुढे जर आलात तुम्ही तर 4चा आहे, तो पण 100 रुपयाला बघायला भेटणार आहे तुम्हाला. इथून दाखवलं, आता आलो पुढे. इथे जग्स आहे 150ला भेटेल, 150ला सगळे. हे पण जग्सच आहेत वेगवेगळ्या कलर्समध्ये, तुम्हाला जर पाहिजे असेल तर 150 रुपयाला बघायला भेटणार आहेत, बघू शकता. 4 आहेत इथे, 4 ते 5 कलर आहेत मित्रांनो, तुम्हाला फक्त 150. कुठे हे सर्व 4 ग्लास आहेत का? ओके. आणि पुढे जर आलात इथे ज्यूसची मशीन आहे परत एकदा, 150 रुपयाला बघायला भेटणार आहे. पुढे जर आपण जाऊया, बघा हे का 150ला मॉप आहे का? 150ला मित्रांनो मॉप बघायला भेटणार आहे तुम्हाला. लादी बिदी पुसायला तुम्हाला यूज करू शकता. मित्रांनो, ही बॉटल आहे ना 100 रुपयाला बघायला भेटणार तुम्हाला. पुढे जर येऊया आपण, सगळं कवर केलं आपण, डायरेक्ट पुढे आलो आपण. 100 रुपयाला बघायला भेटणार आहे तुम्हाला इथे बॉटल. ही पण 100 रुपयाला बघायला भेटणार आहेत. पूर्ण सगळे भांडे, पूर्ण जेवढे भांडे. इथे पुढे आलात मोठी कढई टाईप आहे, बघू शकता. 100 रुपयाला बघायला भेटणार आहे. पॅन आहे हा, 100 रुपयाला बघायला भेटणार आहे. पुढे आलात हे पण पॅन आहे, हे पण 100ला भेटणार आहे. सगळं जेवढे आहेत ना वस्तू बघू शकता. घरी 120ला बघायला भेटणार आहेत. ते टेबल आहे छोटावाला, तो पण 120ला बघायला 120ला बघायला भेटणार आहे. इथे बालडी आहे, 120ला बघायला भेटणार आहे.